ते लोक सरकारला याची दखल घेत नाही. एक सरकारचा माणूस पाहायला आला नाही का? ओबीसी आहे म्हणून ओबीसी झपका तुम्हाला विधान
एक तर ओबीसी मध्ये नेते नाहीयेत, दोन पाच लोक जे आहेत आमचे पंकजाताई, धनुभाऊ, जानकर साहेब, भुजबळ साहेब, हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार नाही.
तर कलेक्टरला तर बोलवा ना. ठीक आहे, एक दिवस आम्ही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रस्ता रोको केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर असणार आहे.
जालन्यात ओबीसी समाज आक्रमक. धुळे सोलापूर महामार्गावर ओबीसी समाजाने रस्ता रोको करत टायर जाळलं. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाची सरकार दखल घेत नसल्यानं ओबीसी समाज आक्रमक. जालन्यातील वडीगोद्री येथील ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रस्ता रोको करत टायर पेटवून देण्यात आलाय. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळे हाके यांची तब्येत दिवसेंदिवस खालवत चालली आहे. मात्र असं असलं तरी सरकार अद्यापपर्यंत निर्णय घेत नाहीये. यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होत धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रस्ता रोको आंदोलन केलंय. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्या. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली. तर सरकारने लवकर निर्णय जाहीर करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान या रस्ता रोकोमुळे वाहनांचा खोळंबा झाला आहे. या प्रसंगी ओबीसी आंदोलकांनी हातात ओबीसीचा झेंडा घेत जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्या आहेत. ओबीसी आरक्षण बचाव अशा घोषणा देत मुख्य महामार्ग वाहतूक बंद पाडली आहे. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा हजर झाला असून आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे काय भूमिका घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहेत. अगोदरच याच जालना जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटी येथून मराठा आरक्षणाची ठिणगी पेटली, तर आता याच गावातून पुन्हा ओबीसी आरक्षणाची ठिणगी पेटताना दिसून येत आहे.
ते लोक सरकारला याची दखल घेत नाही. एक सरकारचा माणूस पाहायला आला नाही का? ओबीसी आहे म्हणून ओबीसी झपका तुम्हाला विधान सभेत झपका.
तसा मराठी समाजाचा आमदार
खाली बसा, खाली बसा. आमचा रस्ता रोको हा बेकायदेशीर आहे, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही. मागील 6 दिवसापासून आम्ही शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आमचे दोन्ही उपोषणकर्ते त्या ठिकाणी मरायला लागलेले आहेत. कधी काही होऊ शकतं. आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आजपर्यंत 6 दिवस वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो, परंतु आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. जर शासनाने त्वरित या ठिकाणी दखल घेतली नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रस्ता रोको केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर असणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही इमिजिएटली कलेक्टरला तर बोलू शकता ना, जिल्हाधिकाऱ्याला बोलवा ना तुम्ही, ते शासनाला आमच्या भावना कळवतील. जर पोलिसांना कलेक्टरला बोलवा ना तुम्ही. आंदोलन होतं त्यावेळेस अगदी मंत्री, न्यायाधीश रात्री अपरात्री येतात आणि मग आमच्यावरच का अन्याय? आमच्या भावना का नाही पसरत? त्यांना एवढा यायला वेळ नाही का? त्यांना ओबीसीच्या मताची गरज नाही आहे का?
एक तर ओबीसी मध्ये नेते नाहीयेत, दोन पाच लोक जे आहेत आमचे पंकजाताई, धनुभाऊ जानकर साहेब, भुजबळ साहेब, हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार नाही. और समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना संधी दिलं पाहिजे. आम्ही आधी काही मागत नाही सरकारकडनं, आम्ही काही मागत, आमचा हक्काच आम्ही मागतो साहेब. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.